वर्षश्राद्ध अर्थात पुण्यस्मरण म्हणजे आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तीच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न असतो, असे प्रतिपादन आदर्श अंगणवाडी सेविका कैलासवासी सौ सुरेखा अशोक वर्पे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त महंत स्वामी अरुणनाथगिरी महाराज यांनी केले. आदर्श अंगणवाडी सेविका कैलासवासी सौ सुरेखा अशोक वर्पे यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम बुधवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वरपे वस्ती, कनोली फाटा रोड, कनोली, तालुका संगमनेर या ठिकाणी पार पडला. यावेळी कार्यक्रमासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी यांसह तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान ट्रस्ट भामाठाणचे मठाधिपती हरिभक्तपरायण महंत स्वामी अरुणनाथगिरी महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तन संपल्यानंतर उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी सौ सुरेखा वरपे यांना शब्दरूपी श्रद्धांजली वाहिली. अशोक प्रभू वरपे यांनी आपल्या पत्नीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी पती अशोक प्रभू वरपे, मुलगी वैष्णवी अशोक वरपे, वडील प्रभाकर गीताराम तांबे, दीर भाऊ पाटील प्रभू वरपे, भाऊ सुनील प्रभाकर तांबे, भाऊ सुनील प्रभाकर तांबे, भाचा बाळू काशीनाथ पोखरकर आदींसह समस्त वरपे परिवार व आप्तेष्ट, सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, व्यावसायिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, कनोली ग्रामस्थ, समस्त वरपे परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरेखाताई अशोकराव वरपे यांना आदरांजली अर्पण करण्याकरता जमलेला आहोत. आपले नम्रमध्ये श्री अशोक प्रभूजी वरपे हे धर्मपती आहेत. कुमारी वैष्णव अशोक वरपे हे कन्या आहेत. प्रभाकर गीताराम तांबे पाटील वडील आहे. श्री भाऊ पाटील प्रभू वरपे हे धीर आहेत. श्री सुनील प्रभाकर तांबे भाऊ आहेत. श्री भगवान प्रभाकर तांबे भाऊ आहेत. तर श्री बाळू काशीनाथ पाटील पोखरकर हे बाचे आहेत. असा हा संपूर्ण परिवार. सुरेखाताईंना आपल्यातनं जाऊन एक वर्ष झालेलं आहे. ताईचा जो स्वभाव होता तो अत्यंत गोड आणि प्रिय होता. कधीही कोणाला रागून त्या बोललेल्या मला आठवत नाही. माझे या घराशी पंधरा वर्षाचे जुने संबंध आहेत. येता जाता अशोक भाऊकडे जाणं येणं असायचं. मग त्यांचे बंधू भाऊ पाटील असेल, अशोकराव असेल, जुन्या वस्तीपासनं यांच्या घराशी जुना संबंध आहे. हसून खेळून जीवन जगणारं व्यक्तिमत्व सुरेखाताईचं होतं. फार गोड स्वभाव होता. आज त्यांना जाऊन एक वर्ष झालेलं आहे. जी गती प्राप्त झाली असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना चिरशांती मिळावी, सुखशांती मिळावी, ही मी अडबंगनाथा चरणी प्रार्थना करतो. आणि आज एवढ्या व्यस्ततेच्या काळामध्ये झालेली आहे, पण कुमारी वैष्णवी खऱ्या अर्थाने आई गेल्यावर काय दुःख असेल तिला माहिती आहे, कारण आईचा जो जिव्हाळा, आईचं जे प्रेम ते वेगळंच असतं मायबापांना. कारण सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं, वो देती है दुआ, सबसे बड़ी है माँ. आई घरातून निघून गेली ती कोणाची का असेना मायबापांनो, सर्व घर पारखं होत असत. रामाची जरी आई होती, पण कौशल्याला ज्यावेळेस राम वनवासाला जाताना कळालं, माता घळघळ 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 रडू लागली. आई, आम्ही भाग्यवान आहोत, आम्ही भारतात जन्माला आलो, अति भाग्यवान आहोत, महाराष्ट्रात जन्माला आलो. भारत ही देवभूमी आहे, तर महाराष्ट्र ही संतांची, वीरांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे.
माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर भगवान सांगतात, उपजे ते नाशे नाशेले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. या न्यायानं जे जन्माला आलं ते एक दिवस जाणारच आहे. या न्यायानं सुरेखाताई आपल्यातून गेलेले आहेत. त्यांच्या बाबतीत माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी, महाराजांनी अतिशय सुंदर वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. तरी पण हा जो विजय आहे तो माणसाला जीवनामध्ये कधी मिळत असतो तर त्याच्या वाणीनं तो मिळवावा लागतो. तर सुरेखाताईंची वाणी अशी होती, साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. अमृतासारख्या गोड बोलणाऱ्या सुरेखाताई आपल्यातून गेलेल्या आज वर्ष होत आहे. त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं महंत अरुणगिरीजी महाराज यांच्या मुखातून अगदी सुंदर असं वर्णन आपण ऐकलेलं आहे. त्यांचंही ऋण व्यक्त करतो. आणि या सुरेखाताईंना त्या आमच्या गावच्या भाची होत्या, मोरे कुटुंबातील भगिनी या ठिकाणी वरपे कुटुंबात दिलेली आणि त्यांच्या त्या तांबे पाटलांना दिल्या आणि तांबे पाटलांची मुलगी, अशा प्रकारे आमच्या रामपूरच्या त्या भाची होत्या. अतिशय सुंदर गोड बोलणं, वागणं आणि समाजामध्ये मिसळणं हे कार्य त्यांनी केलं. त्याप्रमाणे त्या भगवंताजवळ प्रियच झालेले आहे यात तीळ मात्र शंका नाही. ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी भगवंताने त्यांना चांगली जागा द्यावी. आणि मी माझ्या व्यक्तिगत खळदकर कुटुंबियाच्या वतीनं, आमच्या रामपूर गावच्या मोरे कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
वंदन करते. आणि महाराज, माझी दुसरी वेळ आहे तुमचं कीर्तन मला संधी मिळाली ऐकण्याची. आश्वीला भाले गुरुजी महाराजांचं तिथे सुंदर तुम्ही निरूपण केलं होतं. तिथेही वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता आणि आजही इथे वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे.
सुरेखा गेली, मला खरं बोलायचं नव्हतं, पण सुरेखाच्या जीवनाशी मी सगळ्यात तिची जवळची साक्षीदार होते. तुम्हाला प्रश्न पडेल कधी, तर यावेळेस ती अंगणवाडी विभागामध्ये नोकरीला लागली. त्या नोकरीमध्ये तिला लागण्याचं निमित्त मी होते, प्रारब्ध तिचं होतं पण निमित्त मी होते. आणि त्या नोकरीमध्ये तिने जी काही कनोली गावाला जी सेवा दिली, ज्या वस्तीवरती काम करत होती, महाराज आमच्याकडे अतिशय मानधन तुटपुंज असतं, परंतु तिने कधीही मानधनाचा विचार केला नाही. जे काही काम करायचं ते मी झोकून दिलं, त्याचं फलितही तिला चांगलं मिळालं की तिचं आयुष्य वाढलं. मी असं म्हणेल तिचं आयुष्य वाढलं. शेवटी त्या वर्षाची जी इच्छा असते त्याच्या पुढे कुणाचंही काही चालत नाही, परंतु तिचा जो तिला परमेश्वराने जो काळ दिला तो कालावधी तिने अतिशय चांगल्या पद्धतीने घालवला. मग ती स्वाध्यायाच्या मार्फत जी सेवा असेल, बालकांच्या मार्फत जी तिला सेवा करण्याची संधी मिळाली, त्या त्या सेवेला ती परिपूर्ण उतरली असं मी म्हणेल. आणि जिथे कुठे असेल ती तिथे तिला सद्गती मिळालीच असेल, तो प्रश्नच नाही. पण मी आवर्जून हा उल्लेख करेल का त्याच्यानंतर बी अशोक भाऊंनी जे काही मला थोडी मी माहिती घेतली, तर त्याच धर्तीवर त्यांना जी आता पत्नी मिळाली आहे ती पत्नी पण पुढे त्याचा वारसा नक्की चालवेल अशी मी सर्वांच्या वतीने इथे आशा व्यक्त करते. आणि सुरेखाला जिथे कुठे असशील तिथे सुखी राहा, आनंदी राहा, एवढं मी सांगू इच्छिते आणि थांबते.
प्रवचनाची सेवा आपल्याला दिली त्याबद्दल मी महाराजांचे आभार मानते. तसेच आज सुरेखाताईंना जाऊन आपल्यातून आज एक वर्ष पूर्ण झालं. या परिवारावर जे दुःख झालं आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो. तसेच मी माझ्या पचपिंड परिवाराच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ कनकापूरच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनं, पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या वतीनं मी ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली देते आणि थांबते.
उपस्थित बंधू आणि भगिनी, ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत, त्या आज देहरूपाने जरी गेल्या असल्या तरी कीर्तिरूपानं आज या कुटुंबाच्या ते पती असतील, त्यांची कन्या असेल, भाऊ असेल, वडील असतील, या सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान आजही आहेत अशा या सुरेखाताई आणि त्यांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. महाराजांनी या निमित्तानं जी कीर्तनरूपी सेवा केली त्यांचे आपणा सर्वांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आणि खरोखर सरांनी सांगितलं आणि महाराजांनी सांगितलं, या सुरेखाताई आजही कीर्तिरूपाने या कुटुंबामध्ये वावरत आहेत आणि त्यांच्या जाण्यानं खरोखर म्हणजे आज या परिवाराला आजही ते दुःख ते विसरू शकत नाहीत. आपण या ठिकाणी आज या निमित्तानं परमेश्वर चरणी एकच प्रार्थना करूया. आज या सुरेखाताईंचा हा मोक्षाचा दिवस आहे. आज एकच प्रार्थना परमेश्वर चरणी की आज या कीर्तनरूपी सेवेतून, अन्नदानातून जे पुण्य या कुटुंबाने केलं आहे ते पुण्य पुण्य या सुरेखाताईंना परमेश्वराच्या चरणी योग्य जागा मिळण्यासाठी त्यांच्या चरणी अर्पण करूया. आणि मी आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सुरेखाताईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.